हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्रीकृष्ण युवा मंच व समस्त हणबर गवळी समाजाच्या वतीनं येथील श्रद्धास्थान श्री हनुमान मंदिर येथे तसेच मुख्य बाजारपेठ रोडवरील श्री महादेव मंदिर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त सोमवारी सकाळी सव्वश्री रविराज खोत यांच्या हस्ते श्रीकृष्ण यांच्या मूर्तीवर दूध व जल अभिषेक करण्यात आला. यानंतर महापूजा, श्रीकृष्ण जीवनगाथा, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम, श्रीकृष्ण जन्मकाळ सोहळा, पाळणा व महाप्रसाद वाटप करण्यात आलं. सोमवारी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी मंदिरामध्ये आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे हा उत्साह पारंपरिक उत्सव पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी समस्त हणबर गवळी समाज व श्रीकृष्ण युवा मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी दिवसभर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.